नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 14 ऑगस्ट सायंकाळचे 5:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. काल सकाळ 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान जर पाऊस पाहिला तर अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नागपूरचे काही भाग मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. धाराशिवमध्ये सुद्धा रात्री जोरदार सरी बरसल्या. नांदेड, हिंगोलीच्या भागांमध्ये सुद्धा काही ठिकाणी चांगल्या पाऊस सरी झाल्या. अमरावतीच्या भागांमध्ये पाऊस बऱ्यापैकी चांगला बरसला. भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या राहिलेल्या भागांमध्ये सुद्धा हलक्या मध्यम सरी होत्या. दक्षिण कोकणात इकडे सिंधुदुर्गामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, गोव्यात मुसळधार पाऊस, रायगडमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सरी पाहायला मिळाल्या. तर मुंबईच्या आसपास सकाळ सकाळी थोडासा गडगड आणि पाऊस सक्रिय झाला. बाकीकडे कोल्हापूरच्या भागांमध्ये हलक्या मध्यम सरी होत्या. घाट विभागात हलक्या मध्यम सरी होत्या. मराठवाड्याचे उत्तर भाग आणि जळगावच्या एका भागांमध्ये हलकाच पाऊस झाला, मोठा पाऊस या ठिकाणी मात्र दिसलेला नाही. आणि सध्याची जर आपण सिस्टम्स पाहिल्या तर उत्तरेकडील आंध्र प्रदेश आणि दक्षिणेकडील ओडिशाच्या किनारपट्टीला कमी दाबाचं क्षेत्र हे सध्या पाहायला मिळतंय आणि त्यामुळे मान्सूनचा आस असल्याचा जो पट्टा निळ्या रंगाचा जो दिसतोय की राजस्थान, मध्य प्रदेश होत दक्षिणेकडे आला, जो हिमालयाच्या बाजूला होता तो हळूहळू दक्षिणेकडे येऊ लागलाय. छत्तीसगड, ओडिशा होत या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत हा कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला आहे. त्यासोबत अजून एक कमी दाबाचा पट्टा जो की दक्षिण मराठवाड्याच्या आसपास होऊन इकडे उत्तर महाराष्ट्राच्या आसपास होऊन गेलेला आहे आणि याच सिस्टीमच्या प्रभावाखाली राज्यात पाऊस वाढ होण्याची शक्यता आज होती. मात्र अजून तरी विशेष मोठा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळालेला नाही. पण रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान काही भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. अजूनपर्यंत काही ठिकाणी फक्त सकाळी हलके भुरभुर किंवा हलक्याशा सरी पाहायला मिळाल्या असतील, मात्र रात्री काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता बरेचसे मॉडेल्स दाखवत आहेत. या कमी दाबाच्या पट्ट्याच्याच प्रभावाखाली हा पाऊस होईल, जो हिरव्या रंगात या ठिकाणी मॅपवरती दाखवलेला आहे. आणि जर आपण पाहिलं की सध्याची स्थिती काय आहे तर सध्या राज्यात पावसाचे ढग जे आहेत ते गडचिरोलीचे काही भाग आहेत, बुलढाण्याचे उत्तर भाग आहेत, अकोला, अमरावतीचे काही भाग आहेत या ठिकाणी दिसत आहेत, बीडच्या दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग आहेत, लातूरकडे हलक्या पावसाचे ढग आहेत, नाशिकमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत, अहिल्यानगरमध्ये सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत, नंदुरबारच्या अतिउत्तर ठिकाण टोकाकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस सरी देणारे ढग आहेत, कोल्हापूरच्या घाटात जोरदार किंवा मुसळधार पाऊस देणारे ढग हे पाहायला मिळत आहेत. आणि जसं की या ठिकाणाहून जो कमी दाबाचा पट्टा आहे तो IMDच्या आपण अपडेटमध्ये याच ठिकाणाहून गेलेला दाखवलेला आहे. त्यामुळे रात्री आजचा जरी या ठिकाणी पाऊस सकाळपासून विशेष मोठा नसेल झाला, मात्र हलक्या सरी पाहायला मिळाल्या आणि रात्री बरेचसे मॉडेल्स दाखवत आहेत की बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, परभणी, हिंगोली, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरी रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक, अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये पाऊस सरी ज्या आहेत त्या चालू राहतील. नंदुरबार, धुळ्याच्या काही ठिकाणी हलक्याशा पाऊस सरी होतील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडे मुसळधार किंवा कोल्हापूरच्या घाटातही मुसळधार पाऊस मात्र चालू राहील. तर इकडे गोंदियाच्या दक्षिण भागात आणि लगतवरती गडचिरोलीचे काही भाग आहेत या ठिकाणी मात्र मध्यम पाऊस सरी राहतील. बीडच्या दक्षिणेकडील जे तालुके आहेत पाटोदा किंवा त्याच्या आसपासचे, तर या ठिकाणी हलक्याशा सरी या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. त्याच्यात जर आपण तालुके पाहिले तर सध्या जी शक्यता आहे ती संग्रामपूर, जळगाव जामोद, त्यानंतर खामगाव या तालुक्यांच्या आसपास चांगला पाऊस होण्याची शक्यता दिसते. त्यानंतर नाशिककडे जर पाहिलं तर चांदवड, येवल्याच्या काही भागांमध्ये, निफाडच्या काही भागांमध्ये चांगल्या पावसाचे ढग आहेत. तिकडे दिंडोरी, सुरगाणा, कळवणच्या काही भागांमध्ये पाऊस देणारे ढग आहेत. या ठिकाणी रात्री पाऊस होईल. राहुरीच्या आसपास सुद्धा रात्री पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. त्यानंतर रत्नागिरीतील लांजा, रत्नागिरी, राजापूर, संगमेश्वर, त्यानंतर सिंधुदुर्गातील बऱ्यापैकी वैभववाडी, देवगड, कणकवली हे जे उत्तरेकडील तालुके आहेत या ठिकाणी जोरदार पाऊस सरी होण्याची शक्यता ही रात्रीसाठी आहे. तर कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये राधानगरीच्या आसपास पावसाच्या जोरदार सरी या अधूनमधून पाहायला मिळतील. हे जे काही तालुके सांगितलेत या तालुक्यांव्यतिरिक्त पाऊस होऊ शकतो. इकडे लखनपूरच्या आसपास जो भंडाराचा तालुका याही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. तर इकडे अकरा आणि धडगाव जो भाग आहे, नंदुरबारचा उत्तर भाग, याही ठिकाणी पावसाच्या सरी या रात्रीसाठी राहतील. यानंतर उद्याची जर स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा कमी दाबाच्या क्षेत्रात जो काही पट्टा आहे तो राज्याच्या विदर्भ विभागाच्या आसपास राहण्याची शक्यता बऱ्यापैकी दिसते. याचा प्रभाव म्हणून उद्या विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना किंवा काही ठिकाणी बिना मेघगर्जनेच्या मुसळधार पाऊस सरी पाहायला मिळतील. हा पाऊस उद्या सकाळी 8:30 ते परवा सकाळी 8:30 दरम्यान राहण्याची शक्यता ही दाट दिसते. यासोबतच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड आणि हिंगोली या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी या उद्या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच सातारा घाट, कोल्हापूर घाट मुसळधार पाऊस सरी राहतील किंवा अतिमुसळधार एक दुसऱ्या ठिकाणी सरी राहतील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणी मध्यम ते एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होऊ शकतो. धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूरचे भाग आहेत. या पट्ट्यामध्ये सार्वत्रिक नाही, मात्र काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे हे जे काही भाग आहेत पर्जन्यछायेतील, या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता ही दिसत नाही. एखाद्या ठिकाणी क्वचित हलक्या सरी होतील, मात्र मोठ्या पावसाचा अंदाज किंवा बऱ्याच भागांमध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, अकोला, नांदेड, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर या ठिकाणी हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. पुणे पूर्व हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता. मुंबई, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, धाराशिव, लातूर, वाशिम, बुलढाणा या ठिकाणी हलका पावसाचा अंदाज, मात्र धोक्याचे इशारे हवामान विभागाने दिलेले नाहीत. त्यानंतर 16 तारखेला जर आपण अंदाज पाहिला तर पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक पूर्व, नाशिक घाट या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. अकोला, अमरावती, वर्ध्यामध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचं येलो अलर्ट. तर उर्वरित ठिकाणी ज्याची नाव घेतली नाही त्या ठिकाणी हवामान विभागाने हलक्या पावसाची शक्यता वर्तवली, धोक्याचे इशारे दिलेले नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.